तर माथेरानची ट्रिप सुरू झालेली बरं का. ए घोडा. तर मैत्रिणीच्या हातात माझ्या मी फोन दिलाय आणि माथेरानची ट्रिप माझी सुरू झालेली आहे. आलो अर्ध्यात चालत, मॅगी खाली, भूक लागली होती आणि मला तर उलट्या भयंकर झाले, कणीस खायला लागले मी. आणि इथं आल्याला पाऊस सुरू झाला माहिती का, ते एक भारी झालं. आणि ही ना घालायला घेतलंय मी कारण पाऊस चालू आहे, मग उद्या फिरायचं म्हणल्यावर इकडं तिकडं, कारण आता पाच वाजलेत. जाणार आता इथं जायलाच अजून अर्धा तास सांगितलं आम्हाला की अजून अर्धा तास लागेल. आम्ही काय घोडा बिडा काय घेतला नाही. जरा कणीस खात खात पावसाचा मजा घेत जाते मी. पाऊस गेला जरा थांबलाय, मग असे लय पडला पाऊस, धो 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 आल्या आल्या. डुडी डुडी डम डम डुडी डुडी डम. घोडा अंगावर आला असतो बरं का. आता तिथं पोहोचायचं अजून अर्धा तास लागल, मग चालत माझा टाइमपास तिथं सुरू आहे. अर्धा तास तर तिथं पोहोचलो की ती तिथं काय आहे ते राहायची सोय करावं लागणार, कारण आज रात्री राहणार आहे, उद्या संध्याकाळी आम्ही निघणार आहे तीन चार वाजता. तर पहिले राहायची सोय बघतो, कारण ही बॅग घेऊन चाललेले मुश्किल व्हायले. गेल्या गेल्या बॅग वगैरे ठेवून मस्त जरा फ्रेश होऊन परत थोडंफार फिरून मग सकाळी फिरता येईल बाकीचं. बंद करा, स्टॉप कर. तर फेमस ट्रेन साठी आहे बरं का, टॉय ट्रेन साठी माथेरान. ही ट्रेन बघून घ्या एकदा. मी अजून बसले नाही, बसायचं. आम्ही आज आज रूमची व्यवस्था बघतोय. टॉय ट्रेन जातीये महागडनं. आज आम्हाला रूमच भेटत नाही एवढं टॉय ट्रेन साठी. आता इकडून हे नाही का माथेरानचं मार्केट सुरू झालंय, मग आता इथं एखादी रूम बघतो आम्ही, बॅग वगैरे ठेवायचे, कारण एवढं वजन आहे ना बॅग मध्ये की मला चालणं होईना झालं आणि फिरणं पण होईना झालं. चेंज पण करायचा, पाऊस पडला होता जरा, पण रूमच भेटत नाहीये. बघू आता इथनं मार्केट सुरू झालं, आता बघत बघत जातो आम्ही कुठेतरी एखादी रूम घ्यायची, कारण ही ठेवल्याशिवाय काय फिरता येणार नाही. आणि मग रात्री राहणार कुठं तो प्रश्न, म्हणून. आणि परत नेरळला जावं लागेल आणि नेरळवरनं परत सकाळी इथे यायचं म्हणल्यावर नाही बाबा, नाही होणार आपल्याच्यानं. चला बघतो. आता मी फ्रेश झाले आणि चालले जरा मार्केटला, माथेरान मार्केटला फिरून येते जरा, कारण आता सात वाजले तर ना बघा ही नजारा तुम्ही, अजून दिवसच वाटतंय, असं वाटतंय चार पाच वाजलेले. तर फ्रेश झाले मी, हे घातले हा सूट घातलाय आणि निघाले. तर बघते अजून उजेडच आहे. मला वाटलं अंधार झाला का काय, कारण रूम भेटली फायनली. चार हजार ठरले रूमचं. उद्या सकाळी दहा वाजता एक्झिट आहे. तर आता निघाले मी, जरा सात वाजलेत, फ्रेश वगैरे झाले, सहाला भेटली रूम शेवटी. आणि आता निघाले, सात वाजलेत, फ्रेश वगैरे होऊन जरा व्यवस्थित कपडे बिपडे ते भिजले होते, कपडे चेंज केले, मस्त सगळं आवरलं आणि निघाले आता माथेरानचं मार्केट फिरायला. जरा अर्धे फिरून येते आणि मग सकाळी उद्या अजून फिरायचं दहाला. आणि खायचं पण आहे मेन तर, भूक लागली मला. तर पाठीमाग गणेश मंदिर आहे बघा माथेरानचं, तर इथं अजून गेले ना. आता मी जाणार आहे इकडे पहिले मार्केटला, खाऊन पिऊन येते जरा मस्त, कारण डोकं उठलंय माझं, भूक लागली मला. आल्या आल्या फक्त मॅगी खाल्ली तेवढीच. तर इथं मंदिराला पण येते, पण आधी फिरून येते जरा आतून मार्केटला जाऊन मस्त तिथं काय खायला आहे का बघते पहिले. काही नाही गाईज, मार्केट फिरणं चालू आहे, मार्केट फिरणं नुसतं फिरलंयच आता, एकदम त्या टोकापर्यंत जाणार आहे. आणि मग येताना बघणार काय घ्यायचं काय खायचं, सगळं लागलंय बरं का इथं. घेण्या चपल्यापासून ह्याच्यापासून सगळे स्टॉल लागले, ज्यूस वगैरे खाणं बिणं सगळं सगळं तर सगळं आहे इथं. इथं गेम्स वगैरे काय गेम सिटी सगळं आहे इथं बघा. असं आहे सगळं मार्केटच लागलंय खाण्यापिण्याचं इथं. तर डायरेक्ट आम्ही जाणार आहे आता तिकडे एकदम एंड पर्यंत, आणि आणि एंड पासून परत इकडे वळणार तेव्हा बघणार काय खायचं काय नाही. जरा जाऊन येतो पूर्ण मार्केटला एकदम एंडला, मग येताना खाऊन पिऊन जातो. बापरे, <laughs> मी घोड्याच्या खाली आले असते आता. डेंजर घोडे अचानक कुठून पण यायला लागले बाबा मध्ये मध्ये. हे काय दुकान नाही, दुकान पण आहे चांगलं इथं. दुकान दुकान शॉपिंग बिपिंग सगळं इथं मस्त आहे, चांगलं आहे मार्केट, सगळं भेटतं. घोडे मध्ये मध्ये यायला लागले सारखे, भारी आहे मार्केट. तर मार्केट फिरून फिरून थकले आता मी. बॅग घेतली एक, म्हणजे हँडबॅग जी असते ती लेदरची, प्युअर लेदर, इथं हाताने बनवलेलं काय काय असतं असं आहे, तर ती घेतली मी. आणि आता जेवणासाठी बसलो इथं, काय मालवणी तडका. तर इथं मी जेवणासाठी बसले, मेनू कार्ड बघते, बघू काय खायचं. स्पायसी काहीतरी खाऊ वाटतं, माझं डोकं पण उठलेलं, डोकं दुखायला लागले कारण प्रवासानं मला लय उलट्या झाल्या त्या. तर ही काय मग चिकन नाही, फिश थाळी एक मागवली आणि हे काय बोंबील फ्राय मला आवडते आणि ही एक थाळी मागवली. तर दोघींमध्ये हे मागवले. खाते आता पोट भरून, कारण डोकं दुखायले. गोळी पण खाल्ली, भूक लागली कारण मला लय. तर गाईज मी नाही का आता जेवण तिथं करून आलोय, जसं की तुम्ही बघितलं काय काय. आणि इथं मी काय काय शॉपिंग केली, ही जरा चपल्या बिपल्या काय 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 पर्स बिर्स, ही पर्स पण घेतली बरं का, पण मी तिथं काढायचा विसरले Vlog ह्याचा. हा बघा ही पर्स लेदर, प्युअर लेदरची हाताने बनवलेली आहे ही. तर ही एक घेतली आणि शूज एक घेतला आता आणि हा एक घेतलाय सँडल पावसाळीचा. तरी कसं आता ठेवते मी कसं तरी, कारण तिथे गे किती फिरते तरी मार्केट संपत नाही इथलं आहे का. चप्पल बिप्पल सगळे, मेडिकल बिडिकल सगळं सगळे अजून फिरतेच आहे मी.
एक बियर की दोन बियर घ्यायची.
शॉपिंग पण केली काय काय. इथं मेडिकल आहे, जरा गोळी घ्यायच्यात मला कारण उलटीचा त्रास व्हायला, जरा इथनं गोळी घेते. पित्ताचा पण त्रास आहे मला आणि उलटी पण व्हायली, तर दोन्ही गोळ्या घेते म्हणजे सकाळी टेन्शन नाही. Vlog बनवणार आहे त्यामुळे Vlog बघा तुम्ही. आता पोस्ट होत असेल कारण रेंज नाही इथं, नेट नाही चालत, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. तर उद्याचा पण मी Vlog कंटिन्यू करणार आहे. आजचा तर तुम्ही बघतच असाल की असं असं आहे. तर आता जेवण बिवण झालंय, शॉपिंग केली, आता चाललंय मार्केट फिरत फिरत बघत बघत जरा रूमला जाणार आणि डायरेक्ट झोपणार. आता मस्त जेवण बिवण झालंय आणि उद्याचा Vlog वेगळा करणार आहे, त्यामुळे Vlog बघा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, काळजी घ्या तुम्ही पण.